नागिनीची तपश्चर्या. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एका नगरात एक श्रीमंत सावकार राहत होता. त्याच्याकडे धनधान्याची, धनदौलतीची कोणत्याच प्रकारची कमतरता नव्हती. परंतु सावकार आयुष्यात कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हता. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे, पुण्याचे काम केले नव्हते. त्यांनी कधीच कुणालाही दान दक्षिणा दिली नव्हती. इतकी सुबत्ता असून त्याला वारीस मात्र कुणीच नव्हतं. त्याला मूलबाळ नव्हतं. त्याच ठिकाणी एक पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली एक नाग नागिनीचा जोडा राहत होता. त्यांना दोन लहान पिल्लेही होती. ती नागिन नेहमी विचार करायची, या नगरामध्ये सर्वात मोठं घर या सावकाराचं आहे. हा खूप श्रीमंत आहे, परंतु तरीसुद्धा हा कधीच कुणाला कोणत्याही प्रकारचं दान करत नाही, कुणालाही भिक्षा देत नाही, कोणत्याही प्रकारच्या धर्माचं कार्य करत नाही किंवा कोणत्याही मंदिरामध्ये दान देत नाही. तो सावकार खूपच कंजूस आहे. एक दिवशी नागिन त्याच्या घराजवळ गेली होती. तेव्हा सावकार आणि त्याची पत्नी बोलत होते. पत्नी बोलते, धनी, आपल्याकडे इतकी धनसंपत्ती आहे. सर्व नगरातील लोक आपल्याकडे आपल्याला शेठ म्हणतात. आपल्याकडे धनाची कोणत्याही प्रकारे कमतरता नाही. परंतु आपण या धनाचं काय करायचं? आपल्याला कुणीही पुत्र नाही, आपल्याला वारस नाही. हे धन खाणारं कोण असेल? तेव्हा सावकार म्हणतो, आता यामध्ये आपली काय चूक आहे? आपलं नशीबच आहे. असं असू शकतं की आपल्याला नशिबात पुत्र नाही. पुढे सावकार म्हणतो, आपण जेव्हा पर्यंत जगू तोपर्यंत हे धन खायचं, त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो हे धन खाईल. दोघेही नवरा बायको बोलत असतात आणि त्यांचं हे बोलणं ती नागिन ऐकत असते. नागिन सावकार आणि त्याच्या पत्नीस सर्व बोलणं ऐकल्यानंतर तिथून निघून जाते. त्यानंतर ती तिच्या पिळामध्ये परत येते. आता नागिन रोजच्या रोज त्या सावकाराच्या घरी जाऊ लागली आणि त्यांचं बोलणं ऐकू लागली. सावकाराची पत्नी खूपच चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दया, धर्म होता. जेव्हा ती नागिनीला पाहते तेव्हा हळूहळू तिचा लगाव वाढू लागतो. आता सावकाराची पत्नी रोजच्या रोज सावकारापासून लपवून त्या नागिनीला दूध देऊ लागली आणि असे बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी नागिन विचार करू लागली, ही तर खूप चांगल्या स्वभावाची आहे, परंतु तरीसुद्धा तिला पुत्र सुखप्राप्ती नाही.
मग असं काय केलं जाईल ज्याच्यामुळे हिला पुत्र सुख मिळेल? नागिन विचार करू लागली. जेव्हापर्यंत एक स्त्री आई बनत नाही तेव्हापर्यंत तिचं स्त्रीत्व असणं हे निष्फळ आहे. एका स्त्रीचं दुःख एक स्त्री समजू शकते. एका स्त्रीला सर्वात मोठे सुख तेव्हाच मिळते जेव्हा ती आई बनते. हाच विचार करून ती नागिन खूपच दुःखी होते आणि ती विचार करू लागते की ही सावकारीण किती साध्या सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज ही मला न विसरता दूध देत असते. मी असं काय करू शकते की ज्यामुळे यांच्या घरामध्ये पुत्रप्राप्ती होईल? एके दिवशी नागिनीच्या मनात येतं, मी जर देवाचे देव महादेव यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळ यांच्यासाठी पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होऊन यांना संतान सुख देतील. हाच विचार करून नागिन नागाला म्हणते, अहो, काही दिवसांसाठी मी बाहेर चालली आहे, तुम्ही आपल्या पिल्लांची काळजी घ्या, त्यांना वेळच्या वेळी खायला द्या. इतकं म्हटल्यावरती ती कैलासावरती जाण्यासाठी नागिन निघते. खूप कठीण परिश्रम करून उपाशीपोटी ती सतत पुढे सरकत असते. ती कैलास पर्वतावर पोचते, जिथे महादेव माता पार्वती होते. नागिन माता पार्वतीच्या चरणामध्ये जाऊन पडते आणि ती बेशुद्ध होते. माता पार्वती नागिनीला स्वतःच्या हातांनी उचलते आणि शुद्धीवर आणते. माता पार्वती नागिनीला म्हणते, तू कुठून आली आहेस? मला असं वाटतं की तू खूप मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा नागिन माता पार्वतीला म्हणते, हे माता, मी खूप जास्त दुःखी आहे. मी खूप लांबून आली आहे. मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही, तर दुसऱ्या कुणाच्या तरी दुःखासाठी मी दुःखी आहे. त्यानंतर ती नागिन माता पार्वतीला सर्व हकीकत सांगते. त्यानंतर माता पार्वती नागिनीला म्हणते, तू काळजी करू नकोस, थोड्या वेळाने महादेव ध्यानधारणेवरनं येतील, तेव्हा आपण त्यांच्याशी बोलू. थोड्या वेळानंतर महादेव त्यांच्या समाधीतून उठतात. माता पार्वती महादेव भोलेनाथांकडे जाते आणि महादेवांना सर्व हकीकत सांगते. तेव्हा महादेव ध्यान लावून पाहतात आणि म्हणतात, हे पार्वती, त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्रसुख नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही, मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्रसुख कसा देऊ शकतो? तेव्हा माता पार्वती भोलेनाथांकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही नागिन खूप लांबून आली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण नक्कीच तिची मदत करू. ती इतक्या लांबून इथे आली आहे, मग आपण तिला रिकाम्या हातानं कसे पाठवू?
माता पार्वतीस इतकं बोलणं ऐकल्यावरती भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ठीक आहे, तुम्ही जर इतकाच हट्ट करत आहात तर मी सावकाराला पुत्रसुख देणार आहे, परंतु तुम्ही त्या नागिनीला सांगा की तो सावकार कोणत्याही प्रकारचं दानधर्म करत नाही, कोणत्याही प्रकारचं पुण्यकर्म करत नाही, ते नास्तिक लोक आहेत. पुत्रप्राप्तीनंतर जर ते आस्तिक बनले, त्यांनी दानधर्म करण्यास सुरुवात केली, मंदिरांना दानधर्म केला, गरजू लोकांची मदत केली, तरच त्यांचा पुत्र दीर्घायू असेल. तेव्हा महादेव तथास्तु म्हणतात. त्यानंतर ती नागिन भोलेनाथांना आणि माता पार्वतीला प्रणाम करून तिथून निघते आणि आपल्या बिळात येऊन पोचते. त्यानंतर 9 महिन्यांनंतर त्या सावकाराच्या घरी एका पुत्राची प्राप्ती होते. सावकार पुत्राला पाहून खूपच आनंदित होतो. नागिनसुद्धा खूप आनंदी होते. नागिनीला आता ह्या गोष्टीचा आनंद असतो की तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळालेले आहे. नागिन विचार करू लागते, हा सावकार या नगरातील सर्वात श्रीमंत माणूस आहे. आता पुत्रप्राप्तीमुळे तो खूप आनंदी आहे, म्हणून आता सावकार दानधर्म करण्यास सुरुवात करेल. हळूहळू सावकाराचा मुलगा मोठा होतो आणि इकडे नागिन मात्र खूप चिंतित असते. ती खूप दुःखी होते. अचानक एके दिवशी सावकाराचा मुलगा आजारी पडतो. खूप सारे वैद्य हकीम करून सुद्धा मुलगा बरा होत नाही. नागिन विचार करू लागते की मुलगा 5 वर्षाचा झाला आहे तरी सावकार कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्याही मंदिरात जात नाही, कुणालाही भिक्षा देत नाही, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म हे लोक करत नाहीत. हा विचार करून ती खूप दुःखी होते. जर ह्या लोकांनी दानधर्म करणे सुरू केले नाही तर त्यांच्या पुत्राचा मृत्यू लवकरच होईल आणि हाच विचार करून ती खूपच दुःखी होते. नागिन विचार करू लागते की ही गोष्ट ह्यांना सांगू तर कशी सांगू, ह्यांना माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारे सुद्धा त्यांना समजणार नाहीत. ती खूप दुःखी होते. मुलाच्या तब्येतीत सुधारणा नाही, त्यामुळे ती आणखीनच उदास होत असते आणि त्यानंतर ती महादेवांची कठोर तपश्चर्या करायला सुरुवात करते. तिच्या अशा तपश्चर्येला प्रसन्न होऊन महादेव एका योगी रूपाचे रूप घेऊन त्या सावकाराच्या दारी येतात आणि भिक्षा मागू लागतात. सावकार अगोदर मुलाच्या आजारपणानं वैतागलेला असतो, त्यामुळे तो योगीकडे लक्ष देत नाही. असेच सतत 2-3 दिवस होत राहते. एक दिवस त्याच्या पत्नीचे लक्ष जाते की सावकार रोज एका योगी पुरुषाला असेच पाठवून देत आहे. त्या दिवशी ती आपल्या पतीस म्हणते की आपला मुलगा इतका आजारी आहे तरी देखील आपण त्या योगी महाराजांना दानधर्म करून काही उपाय विचारण्याऐवजी तुम्ही त्यांना सतत रिकाम्या हाताने परत पाठवत असता.
एकदा त्यांना आपण विचारून पाहूया. तेव्हा नाराजगीनेच सावकार योगी पुरुषाला दारात बोलवतो. तो त्याला भिक्षा देतो आणि त्यानंतर त्याच्या मुलाच्या आजारपणाचं कारण विचारतो. तेव्हा योगी पुरुष त्याला सांगतात की हा तुझा जो पुत्र आहे तो तुझ्या कर्मानं तुला मिळालेला नाही. तुझ्या नशिबात पुत्रसुख नव्हतं, पण एका मुक्या प्राण्याच्या तपश्चर्येनं तुला पुत्रप्राप्ती झालेली आहे. पण त्यानंतर तू दानधर्म करावा असं अपेक्षित होतं, त्यामुळे तुझा मुलगा दीर्घायुष्य बनणार होता. पण तू मात्र त्यानंतर देखील दानधर्म केला नाहीस आणि पुण्य कमावलं नाहीस, त्यामुळे तुझ्या पुत्राची ही अवस्था झालेली आहे. त्यावर सावकार आणि त्याची पत्नी निशब्द होतात. त्यांना खरं तर अगोदर हे कळतच नाही की कोणत्या मुक्या प्राण्यामुळे आज त्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. ते योगी महाराजांना विनवणी करतात की त्यांनी त्यांना सविस्तर सांगावं आणि आपल्या पुत्रासाठी देखील अचूक उपाय सांगावा. तेव्हा योगी महाराज त्यांना सांगतात की तुम्ही एका नागिनीला आणि तिच्या पिल्लांना दूध देत होतात. तुम्ही देत असलेल्या दुधाच्या उपकारावर तुम्हाला त्या नागिनीनं तपश्चर्या करून पुत्रप्राप्ती करून दिली. पण जर का तुम्ही दानधर्म केला नाही तर तुमचा पुत्र अल्पायुष्य ठरेल, कारण तुमच्या नशिबामध्ये पुत्रप्राप्ती नव्हती. तेव्हा सावकाराच्या पत्नीच्या लक्षात आलं की ती नागिन म्हणजे आपल्या पिंपळाच्या झाडाखाली असणारी नागिन आहे. ती लगेचच धावत पळत झाडापाशी जाते आणि नागिनीची पूजा करते. तिचे खूप खूप आभार मानते. त्यानंतर सावकार देखील दानधर्म करण्यास सुरुवात करतो. तो खूप सारी पुण्यकर्म करतो, ज्यामुळे त्याच्या मुलाचं दीर्घायुष्य वाढतं. अशा प्रकारे आपण केलेलं पुण्यकर्म आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला कामात येत असतं. एक मात्र खरं आहे की मुक्या प्राण्यांना देखील प्रेमाची भाषा समजते. तुम्ही जर का त्यांच्याविषयी प्रेम दाखवलं तर ते देखील तुम्हाला जितकं प्रेम त्यांना तुम्ही दिलं त्याच्या 100 पटीनं सुख देण्याचा प्रयत्न नक्कीच करतात. म्हणून नेहमी.